तुम्ही बसने चाललाय आणि अचानक धाड करून मोठा आवाज आला आणि बघताय तुम्ही तर कोणीतरी बेशुद्ध पडलेलं आहे. आता काय करणार? पाणी शिंपडणार, थाप मारणार? खरं काय करायचं ते ऐका. बेशुद्धी किंवा फेंटिंग हे साध्या कारणामुळेही असू शकतं, जसं की वीकनेस, डिहायड्रेशन किंवा स्ट्रेस, तसेच हीट. अशा वेळी पेशंटला सपाट भागावरती झोपवा आणि पाय त्याचे वर उचला. यामुळे पायातलं रक्त हार्टकडे जातं, ब्लड प्रेशर वाढतं आणि मेंदूला रक्तपुरवठा होतो. पण काही वेळा या फेंटिंगचं कारण थोडं सिरियस असू शकतं, जसं की हार्ट प्रॉब्लेम, अरिथमिया, पॅरालिसिस किंवा फिट्स किंवा डोक्याला इंजुरी किंवा रक्तामध्ये साखर कमी होणे. त्वरित आपण काय करू शकतो? सगळ्यात पहिलं म्हणजे पेशंटचा पल्स चालू आहे का किंवा पेशंट श्वास घेतोय का हे चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. श्वास नसेल तर ताबडतोब सी पी आर चालू करा. मिनिटाला शंभर चेस्ट कॉम्प्रेशन्स, छातीच्या मधल्या हाडाच्या खालच्या टोकाला. सी पी आरबद्दल दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बोलूया. पेशंट बेहोश होण्याआधी छातीमध्ये दुखला असेल, फिट आली असेल, रक्ताची उलटी झाली असेल, एक बाजूला पॅरालिसिस झाला असेल किंवा पेशंट खूप जास्त वेळ बेहोश असेल तर ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. बेहोशी म्हणजेच मेडिकल इमर्जन्सी. श्वास आणि पल्स नसेल तर सी पी आर द्या आणि पटकन हॉस्पिटलमध्ये जा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.